नमस्कार. मनशांती. सौजन्य प्रियांका महाजन. अभिवाचन - अनुराधा कर्वे. काहीतरी कमी करा ना आणि कढीपत्ता द्या. कढीपत्त्याचे पैसे देणार नाही मी. माऊली, तुमच्याकडून कशाला जास्त घेईन? 220 झाले, 200 द्या. म्हातारबा हसून एवढ्या प्रेमानं बोलले की आपसूक हात पर्समध्ये गेला. पैसे काढत असतानाच मोबाईल वाजला. बापरे, बॉसचा phone. Yes sir. Mail check कर, 10 मिनिटात रिप्लाय दे, it's urgent. Phone cut झाला. बॉसच्या आवाजावरून टेन्शनची कल्पना आली. तातडीने भाजीची पिशवी गाडीला लावून घाईघाईने घरी निघाले. माऊली, आओ आओ ताई. म्हातारबा हाक मारत आहे तसं वाटलं, पण मी लक्ष दिलं नाही. अर्जंट मेलच्या नादात घरी पोचले आणि लॅपटॉपमध्ये तोंड खुपसून बसले. तासाभराने काम संपलं. टेन्शन कमी झालं. कॉफी पिताना भाजीची पिशवी पाहिल्यावर लक्षात आलं की अजून भाजी धुवायची आहे. सगळ्या भाज्या बाहेर काढल्या आणि हिशोबाला सुरुवात केली. म्हातारबांनी केलेला हिशोब बरोबर होता. चक्क कढीपत्ता फुकट दिला होता. रिकामी पिशवी पुन्हा एकदा झटकली तेव्हा 100च्या 2 नोटा खाली पडल्या. नोटा पाहून डोक्यात लख्ख प्रकाश पडला की मेलच्या नादात पैसे न देताच आपण भाजी घेऊन आलो आहोत. अय्या, मी जोरात किंचाळले. काय गं, काय झालं? घाबरून नवऱ्यानं विचारलं. सगळा प्रकार सांगितला. त्यावर तो म्हणाला, बरं की मग भाजी फुकट मिळाली. काही काय, म्हातारबा बिचारे माझ्याशी चांगलं वागले आणि मी मात्र पैसे न देताच. शी, माझ्याविषयी ते काय विचार करत असतील? हे बघ, उगीच इमोशनल होऊ नको. त्यांचं विनाकारण नुकसान झालं रे. पण तू मुद्दाम केलं नाहीस ना? हो, तरी पण नुकसान ते नुकसानच ना. मग आता काय करणार? मी जाऊन पैसे देऊन येते. अगं, बाहेर मुसळधार चालू आहे, उद्या सकाळी दे. अरे पण मनाला चुटपुट लागली आहे. म्हातारबा हाक मारत होते पण दुर्लक्ष केलं मी. अशी का वागले मी? डफर, तू ओव्हर रिॲक्ट करतेस. एवढं पॅनिक होण्यासारखं काही झालेलं नाही. नवरा वैतागला. मला खूप अपराधी वाटतंय. म्हातारबांचा चेहरा डोळ्यासमोरून जातच नाही आहे. मग चेहरा पाडून दुःख व्यक्त करत बसा. मला काम आहे ना. All the best and carry on. कुत्सितपणे बोलून तो लॅपटॉपमध्ये हरवला.
माझी मात्र अस्वस्थता वाढली. शिकलेली माणसं अशीच फसवाफसवी करतात. नावालाच चांगल्या घरातली, बाकी असं म्हणत भाजीवाल्या बाबा शिवा हसडतोय असं वाटायला लागलं. नको त्या विचारांचं डोक्यात थैमान सुरू झालं. कामात लक्ष लागेना. झालेल्या गोष्टीबद्दल मनात 10 वेळा बाबांची माफी मागितली. तडक जाऊन पैसे देऊन यावं असा विचार आला. पावसाचा जोर होताच, तरीही नवऱ्याचा विरोध असतानाही गाडीवर बाहेर पडले, परंतु म्हातारबा भेटलेच नाहीत. निराश होऊन घरी परतले. माझ्या पडलेल्या चेहऱ्यावरून काय झालं ते नवऱ्याला समजलं. काही बोलला नाही, पण खोटपणे हसला मात्र. नंतरचा माझा सगळा वेळ प्रचंड बेचैनीत गेला. दुसऱ्या दिवशी घाईघाईत घरातली कामं आटपून पैसे द्यायला गेले, पण म्हातारबा दिसलेच नाहीत. आजूबाजूला चौकशी केली, पण कोणालाच बाबांविषयी काहीच माहिती नव्हती. प्रचंड निराश झाले. अपराधी भाव प्रचंड वाढला. त्यामुळे विनाकारण चिडचिड सुरू झाली. बास आता, अति होतंय. इतका वेळ समजावून सांगणारा नवरा आता डाफरला. तुला माहिती आहे, म्हातारबांना पैसे दिल्याशिवाय मला चैन पडणार नाही. तू प्रयत्न केलेस ना, थोडी वाट पहा. जेव्हा त्यांना भेटशील तेव्हा दे. आपल्याला काही त्यांचे पैसे बुडवायचे नाहीत. आता 8 दिवस लॉकडाऊन आहे, म्हणजे 200 रुपयांचं भूत 8 दिवस डोक्यावरून उतरणार नाही. नवऱ्याने चिडवलं तेव्हा मलासुद्धा हसायला आलं. लॉकडाऊनच्या काळात सुद्धा काहीतरी निमित्त काढून भाज्यांच्या गाड्या जिथं असतात तिथं रोज जात होते, पण एकदाही बाबा भेटले नाहीत. म्हातारबांविषयी विचारलं. सारखी चौकशी करत असल्यानं तिथलं भाजीवाले आता ओळखायला लागले होते. लॉकडाऊन संपल्यानंतर एका भाजीवाल्यानं म्हातारबांच्या भाजी विकणाऱ्या नातवाविषयी सांगितलं. दादा, मला तुमच्या आजोबांना भेटायचं आहे. नातवानी विचित्र नजरेने माझ्याकडे पाहिलं आणि विचारलं, कशासाठी? काय काम आहे? कुठं भेटतील? ते आता नाहीत. नातवाने उत्तर दिल्यावर माझ्या काळजात धस्स झालं. चटकन डोळ्यात पाणी आलं. म्हणजे? मी घाबरून विचारलं. आज्याची तब्येत बरी नाही, घरीच आहे. ते आता गाडीवर येणार नाहीत. म्हातारबा सुखरूप आहेत कळल्यावर जीवात जीव आला. अहो, मला त्यांना भेटायचं आहे, पत्ता देता का प्लीज? नातवाच्या चेहऱ्यावरचा गोंधळ पाहून मी घडलेला प्रकार सांगितला. द्या माझ्याकडे, आज्याला देतो. नाही, मला बाबांनाच भेटायचं आहे, त्यांची माफी मागायची आहे.
त्याने घरचा पत्ता दिला. ताबडतोब नवऱ्याला घेऊन वस्तीत गेले. एकाला एक लागून असलेली घरं आणि त्यांच्यामध्येच असलेला जेमतेम 5 फुटांचा रस्ता. अरुंद बोळ, उघडी गटारं, धोधो वाहणारे नळ, तिथंच कपडे धुणाऱ्या बायका, खेळण्यात हरवलेली मुलं. अशा परिस्थितीत पत्ता विचारत वस्तीच्या आत आत चाललो होतो. अलिबाबाच्या गुहेसारखं वस्तीच्या आत एक निराळच जग होतं. अर्ध्या तासाच्या पायपिटीनंतर एकदाचं घर सापडलं. आजोबा आहेत का? दारात तांदूळ निवडत बसलेल्या आजींना विचारल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर असंख्य प्रश्नचिन्ह. त्यांनी हाक मारल्यावर म्हातारबा बाहेर आले. आजोबा, ओळखलत का? वाईच थांबा, चष्मा आणतो. म्हातारबा चष्मा घालून आले. मी तोंडावरचा मास्क बाजूला केला. आ माऊली, तुम्ही इथं? या या, आत या. म्हातारबांचं आदरातिथ्य पाहून आम्ही दोघंही भारावलो. घरी आलेल्यांचं मनापासून स्वागत होणं आजकाल किती दुर्मिळ झालंय ना. बाबा, पुन्हा येईन, आज जरा घाईत आहे, पैसे द्यायला आले होते. कसले पैसे? भाजीचे. त्या दिवशी नाही का गडबडीत? 10 दिवसांपूर्वी घडलेला प्रकार मी सांगितला तेव्हा म्हातारबा प्रसन्न हसले. माफ करा, चुकून झालं. मी हात जोडले. अहो, कामाच्या गडबडीत होत आहे असं माऊली, पण हे पैसे मिळणार याची खात्री होती. कशावरून? माणूस चांगला की लबाड हे माणसाच्या बोलण्या वागण्यावरून अनुभवी नजरेला बरोबर समजतं. ताई, पैशासाठी एवढी इथवर आलात तेव्हा घोटभर चहा तरी घ्याच. आजीबाईंचा आग्रह मोडता आला नाही. चहा घेऊन निघताना, बाबा पुन्हा एकदा सॉरी, मी वाकून नमस्कार केला तेव्हा म्हातारबांनी थरथरता हात डोक्यावर ठेवून भरभरून आशीर्वाद दिला. खूप खूप मस्त वाटलं. हॅपी? घरी जाताना नवऱ्याने विचारलं तेव्हा मी मान डोलावली. पैसे दिले नसते तरी चाललं असतं. बाबा तर साफ विसरले होते. ते विसरले होते पण मी नाही ना. त्या चुकीची सल मला त्रास देत होती. काय मिळवलं एवढं सगळं करून? मनशांती मोजता येणार नाही असं समाधान मिळालं. ही धावपळ बाबांच्या पैशासाठी नाही काही, मी स्वतःसाठी केली. माझ्यातला चांगुलपणा जिवंत ठेवण्यासाठी हा सगळा आटापिटा. बोलताना आपसुकच डोळे भरून आले. नवऱ्याच्या चेहऱ्यावर प्रचंड कौतुक होतं. नकळत त्यांनी माझा हात घट्ट पकडला. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी.